सुरू केली ही अत्यंत चांगली बाब आहे. म्हटलं तर सुखी काम, कष्ट जादा नाहीत, मुलांनाही म्हणजे असं काम करणं मजा असं वाटते, चांगली गोष्ट आहे. एकेकाळी अशा तऱ्हेच्या योजना मी प्राचार्य असताना राबवल्या गेल्या. आम्ही तरी नाव्याच दुकान टाकलं होतं, इस्त्रीच दुकान टाकलं होतं, माशाचा ठेला टाकला होता.
कॅन्टीन.
शेवटी एन डी पाटलांनी मला सांगितलं की तुम्ही बोकडं कापून सुद्धा विकायला पाहिजे. तर अनेक कामं अशी काढ करून मुलांना काम पुरवलं पाहिजे. फक्त कष्टाचंच काम केलं पाहिजे असं नाही, दुसरी कामं करून सुद्धा शिक्षण पूर्ण करण्यासाठी गरीब विद्यार्थ्यांना या उपक्रमाद्वारे मदत होईल. अतिशय चांगली बाब आहे. आणि विशेषतः माने देशमुख आणि इतर लोक या बाबतीत भुजबळ वगैरे आहेत, चांगले लक्ष घातलेले आहे. आणि माजी विद्यार्थ्यांनी विद्यार्थी संघाचं ते काम आहे, त्या दृष्टीनं आपण कार्यरत त्यांना मदत केली पाहिजे, आर्थिक मदतही दिली पाहिजे आवश्यक त्या ठिकाणी, आणि ती देत राहू आम्ही याची खात्री मी देतो. जोपर्यंत मी अध्यक्ष आहे तोपर्यंत तुम्हाला पैसा कमी पडणार नाही.
मी पण सोडत नाही प्राचार्य.
या सुरुवातीपासून कमवा आणि शिका स्वावलंबी शिक्षण योजना हे जे तत्त्व आहे ते संस्थेनं प्रामाणिकपणे राबवलेलं आहे. या योजनेचा फायदा शेकडो विद्यार्थ्यांना झालेला आहे. त्यातून बऱ्याच वेगवेगळ्या अधिकारपदावर हे विद्यार्थी काम करतात. महत्त्वाचा यातला मुद्दा असा की अलीकडच्या विद्यार्थ्यांना शारीरिक श्रम म्हणलं की नको वाटतं, पण याचं जे बाळकडू आहे ते या योजनेतून आपल्याला मिळू शकतं. कोणतंही पडेल ते काम करायला हे विद्यार्थी तयार असतात. त्यामध्ये आत्ताच गायकवाड स्वामींनी सांगितल्याप्रमाणे मासे विक्रेता कार्यक्रम होता, त्यानंतर कॅन्टीन होतं, त्यानंतर शेतीमधली सगळ्या प्रकारची कामं, दूध व्यवसाय होता आणि काही विद्यार्थी तर मुलींच्या वसतिगृहामध्ये इस्त्रीचं काम करायचं इत्यादी कामं केल्यामुळं मुलांच्यामध्ये कामाबद्दल कुठल्या प्रकारची कुठल्या प्रकारचं काम टाळण्याची वृत्ती राहत नाही आणि तो मुलगा स्वतःच्या पायावर उभा राहतो. यामध्ये वैशिष्ट्य म्हणजे असं, यातून बाहेर निघणारा विद्यार्थी रयतचे उपकार, अण्णांचे उपकार कधीही विसरू शकत नाही आणि विसरणार नाही. त्याला त्याचं उदाहरण घेऊन इतरसुद्धा विद्यार्थी समाजातील या प्रकारे काम करतात. आणि मला आशा आहे की सध्या जे रेक्टर जे आहेत माने देशमुख सर आहेत, नंतर वावरे सर आहेत, शिव शिवणे सर आहेत, या सगळ्यांनी खऱ्या अर्थानं ते वेळ देऊन उत्तम प्रकारे ते चालवलं आहे अशी आम्हाला ते माहिती कळते. तर अशा प्रकारे उत्तम प्रकारे चालावं, प्रगती व्हावी ही अपेक्षा आहे.
कमवा शिका योजनेचा अनेक वर्ष मी चेअरमन म्हणून काम केलं, पण हे करत असताना मार्गदर्शन मात्र लिपारे सर आणि गायकवाड सरांचं मिळालं. काम करत असताना विद्यार्थ्याला कुठल्याही प्रकारची लाज वाटू नये किंवा भविष्यामध्ये या ठिकाणी विद्यार्थी हा बाहेर पडल्यानंतर स्वतःच्या पायावर उभा राहावा, हे अण्णांचं तत्त्वज्ञान हे छत्रपती शिवाजी महाविद्यालयामध्ये अत्यंत तंतोतंत राबवलं जातं. या महाविद्यालयामध्ये अनेक गोष्टी केलेल्या आहेत. त्याच्यामध्ये रसवंती आहे, अनेक कॅन्टीन कॅन्टीनच्या शाखा उपलब्ध निर्माण केलेल्या होत्या, शेळीपालन किंवा गोट फार्मिंग केलेलं होतं, त्यानंतर केळीची बाग, त्यानंतर ऊसाचं शेती, त्यानंतर ठिबक सिंचन योजना, त्यानंतर सोयाबीन वगैरे अशा अनेक प्रकारची पिकं घेऊन विद्यार्थ्यांना त्यातून त्या ठिकाणी मार्गदर्शन मिळत होतं किंवा भविष्यामध्ये ज्या ठिकाणी ते जातील त्या ठिकाणी ते स्वतःच्या पायावर उभे राहत होते. आणि लेबर स्कीममधून बाहेर पडलेला विद्यार्थी कधीही आयुष्यामध्ये अयशस्वी होत नाही, तो कशा ना कशा पद्धतीनं स्वतःचं आयुष्य अत्यंत चांगल्या पद्धतीनं जगू शकतो. आणि म्हणून कर्मवीरांनी ही सुरू केलेली कमवा शिका योजना हे केवळ आपल्या मा देशामध्ये देशावर नव्हे तर परदेशानेही स ही योजना स्वीकारलेली आहे. त्यामुळं लेबर स्कीमबद्दल जे गायकवाड सरांनी सांगितलं, लिपारे सरांनी सांगितलं की आम्ही जोपर्यंत आहे तोपर्यंत लेबर स्कीमच्या विद्यार्थ्यांना काहीही कमी पडू देणार नाही, अशा प्रकारचं आश्वासन तुम्हाला आम्ही देतो.
रयत शिक्षण संस्थेच्या या छत्रपती शिवाजी महाविद्यालयामध्ये कमवा आणि शिका योजनेबद्दल बोलताना अभिमानानं खरं ऊर भरून येतो. प्रत्यक्षात एकोणीसशे शहाण्णव सॉरी दोन हजार एकोणीसशे शहाण्णवपासून मला या महाविद्यालयामध्ये या विद्यार्थ्यांशी खूप हितगुज साधता साधण्याची संधी मिळाली आणि तेव्हा कळलं की खरोखरी समाजाची प्रगती व्हायची असेल तर या ठिकाणापासून जे बाळकडू प्राप्त होते, शिकत असताना शेतीसारखे कामं करणं किंवा अंगावर पडेल ते काम करणं आणि त्याबरोबर शिक्षण घेणं, स्वतःच्या पायावर उभं राहणं, हे जे गुण प्राप्त होत आहेत या गुणामुळंच आज देशभर या शिवाजी कॉलेजमधले विद्यार्थी शैक्षणिक, राजकीय, सामाजिक, धार्मिक आणि शिवाय आपल्या ज्याला लष्करी सेवा म्हणू आपण, निमलष्करी सेवा म्हणू, शासकीय सेवा म्हणू, अशा सेवांच्यामधून हे कमवा शिका योजनेचे विद्यार्थी आपल्याला असलेले आढळतात. म्हणूनच खऱ्या अर्थानं या कमवा शिका योजनेला कुठल्याही पद्धतीनं उणीव भासू नये यासाठी हा माजी विद्यार्थी संघ निश्चितपणे सर्वतोपरी सहकार्य करेल अशा प्रकारची ग्वाही एक सदस्य म्हणून मी या ठिकाणी देत आहे. धन्यवाद. जय कर्म.
मी प्राध्यापक डॉक्टर रामराजे माने देशमुख, चेअरमन, कमवा आणि शिका योजना.
आज आपल्या छत्रपती शिवाजी महाविद्यालयामध्ये माजी विद्यार्थी संघाची बैठक आयोजित करण्यात आली होती. या माजी विद्यार्थी संघाचे अध्यक्ष, रयत शिक्षण संस्थेचे माजी सचिव, मॅनेजिंग कौन्सिलचे सदस्य आणि या महाविद्यालयाचे माजी प्राचार्य आर डी गायकवाड साहेब, आताच नूतन उपाध्यक्ष Shinde sir, M S Shinde sir, या महाविद्यालयाचे माजी प्राचार्य लिपारे साहेब, एन सी सीचे माजी प्रमुख गायकवाड सर, या ठिकाणी माजी विद्यार्थी संघाचे सचिव अभिमान निमसे सर, खजिनदार बाळासाहेब वाघ सर, आपले life member Bhujbal sir, Gadge sir, Patil sir आणि उपस्थित सर्व. खरंच कमवा आणि शिका योजनेच्या विद्यार्थ्यांनी रसवंतीगृह सुरू केलेलं आहे. विद्यार्थ्यांच्या कौशल्याला वाव मिळावा या दृष्टिकोनातून आम्ही विद्यार्थ्यांना अशा प्रकारचं रसवंतीगृह सुरू केलं आणि या रसवंतीगृहातून प्रत्येक दिवशी विद्यार्थ्यांना कमीत कमी दोन हजार रुपये एवढा नफा प्राप्त होतोय. याशिवाय अजून आम्ही केळीचे आणि बटाट्याचे वेपर्स तयार करण्याचं मशीन ही खरेदी केलेलं आहे. पुढच्या आठवड्यात त्या मशीनचं बी आम्ही उद्घाटन करणार आहे आणि केळीचं आणि बटाट्याची मागणीनुसार आम्ही वेपर्स तयार करणार आहे. खरं तर कर्मवीर अण्णांनी सुरू केलेली ही योजना सुरुवातीपासूनच या योजनेमध्ये जे जे अत्यंत चांगल्या प्रकारचं काम झालं त्या कामाला फक्त आम्ही पुढे नेण्याचं काम करतोय आणि या कामासाठी आम्हाला अत्यंत चांगल्या प्रकारचं गायकवाड साहेबांचं असेल, लिपारे सर असतील, शिंदे सर आहेत, या सर्वांचं अत्यंत चांगल्या प्रकारचं मार्गदर्शन होत आहे. खऱ्या अर्थानं कमवा आणि शिका योजनेच्या विद्यार्थ्यांना राहण्याचा प्रश्न नव्हता, प राहण्याचा प्रश्न मोठ्या प्रमाणात भेडसावतोय, पण माजी विद्यार्थी संघानं पुढाकार घेऊन गेल्या वर्षीपासून विद्यार्थ्यांना हॉस्टेल मिळावं या दृष्टिकोनातून प्रयत्न सुरू केलेला आहे आणि यांच्या प्रयत्नातून असा स्पष्ट असं दिसतंय की विद्यार्थ्यांना काही दिवसामध्ये हॉस्टेलची चांगल्या प्रकारे निर्मिती होणार आहे आणि जर माजी विद्यार्थी संघ जर ह्या कमवा आणि शिका योजनेच्या पाठीमागं असेल तर आम्हालाही खऱ्या अर्थानं चांगलं काम करण्याचा हुरूप मिळेल. या ठिकाणी सर्वजण उपस्थित राहिले, आमच्या रसाचा सर्वांनी अत्यंत चांगल्या प्रकारे आस्वाद घेतला.
Billing machine.
हां, आणि याचबरोबर बिलिंग मशीनसुद्धा आपण एक खरेदी केले. पंचवीस हजार रुपये एक असे दोन बिलिंग मशीन खरेदी केले. रसवंती गृहामध्ये रस घेतला की त्याच्यामध्ये कंडक्टर ज्या पद्धतीने बिल काढतो तशा प्रकारचं बिलिंग मशीन आहे. याशिवाय भाज्या, कुठल्याही प्रकारच्या भाज्या घेतल्या तर डायरेक्ट भाजीचं नाव टाकलं की त्याच्यावर भाजीची किंमत येणार, अशा प्रकारच्या मशिनरी आपण खरेदी केलेल्या आहेत की त्यातून अत्यंत पारदर्शक अशा प्रकारचा व्यवहार व्हावा हा आपला अत्यंत महत्त्वाचा उद्देश आहे. आणि खऱ्या अर्थानं कमवा आणि शिका योजना त्या पद्धतीनं यांच्या मार्गदर्शनाखाली वाटचाल करते. या दृष्टिकोनातून सर्वजण आज इथं उपस्थित राहिले, त्याबद्दल मी महाविद्यालयाच्या वतीनं आणि माजी विद्यार्थी संघाच्या वतीनं पुन्हा एकदा सर्वांचा हार्दिक आभार मानतो आणि थांबतो. जय हिंद, जय कर्मवीर.